सात बारा झाला.
चला, आता मी चालले बाहेर गोलाईमध्ये. तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला मी काय घेणार आहे ते. चला, कॉलेजहून वेदांत आलाय.
हाय सगळ्यांना, मी आत्ता आली शाळेमधून आणि मम्मीनं सकाळपासून एवढे कामं केले, भांडे एवढे घासले, टेबल पुसले आणि सगळ्या फरशा पुसत गेले. हो का, सगळ्या फरशा पुसले, वर बी पुसले. आता बघू काय करायले. आता हे इथं सगळे धुवून घेऊ लागले. इकडलं पोर्च पाणी भरलेलं, इथं पाणी येणार आहे. आणि इथं सगळं फरशा बिरशा पुसून घेतले आणि इकडलं पण बाहेरचं पुसून घेतले. <laughs> क्युटी. आत्ता जेवण झाले तर पप्पानं पार्सल आणले होते बाहेरून, बिर्याणी खाल्ला आता. आणि मम्मी इथं शेपूची भाजी तोडाले आणि मेथीची भाजी तोडून झाले आणि इथं मी लसूण सोलालो. त्या सगळेजण बसला मस्त निवांत.
प्रेम करतो 200-300 रुपये.
फोटो फुटली. थांबा सर का. आत्ता पप्पा तिथं पाल होती, पाल काढताना फोटो चुकून खाली पडली आणि काच कचकन फुटला. 7:12 झाला, चक तुटली खाली पडून.
कुठे गेले पप्पा?
गेली.
आई.
गेली धर.
कुठे गेली? दिसेना गेली.
बाहेर गेली राणी तिनं. लय येड्यात
हो का, इथं आहे गेली.
बाहेर गेली का राणी तिनं?
तिथं होती.
बाहेर गेली का म्हणा.
तिथं होती. पिक्चर पप्पाला गिफ्ट दिली होती मम्मीनं.
आता राहू दे, लई कचरा.
लागायचा बाई हाताला काच.
त्यांच्यानंच होते. माझ्या
रोज जिम करतास की? कुठे गेले?
ते डंबल बनवायची ती गाडी.
पुण्याचं खांचं द्यायचं.
अजून दोन तीन आहेत का बघा पाहिली इथं.
नाही, एकच होतं. तिला बी हाकललो बाहेर तुम्ही माहिला.
पायापाशी.
पाठी राहतेच का म्हणे.
काच.
मी दिली का?
आज 10 वाजलेत रात्रीचे आणि पावसाने हजेरी लावले. मोठा आहे पाऊस. बरं पाऊस पडला, चांगली गोष्ट आहे. शेतकऱ्यांना पण पावसाची गरज आहे आणि आपल्याला पाणी प्यायला पण गरज आहे. चला आता झोपणार आहे. Good night. Good morning. Vedanta चाललाय कॉलेजला, त्याच्यासाठी डब्बा करला. कापून घेतली इकडे सगळं साहित्य.
बर.
शेपूची भाजी करायची, गॅस चालू केले.
बर.
चला आता फोडणी मारून घेते.
डाळ किती टाकलं?
टमाटे आणि लसूण टाकले. हिरवी मिरची आणि डाळ टाकून घेतली तेलामध्येच. भाजी टाकून घेतली, आता हलवून घेते. बघा भाजी कशी झाली, बघा भाजी कशी झाली, कमेंट्स करा. भाजीला फोडणी मारले आणि थोडंसं चहा पिऊन घेते कडक कडक. पावसाचं वातावरण आहे, झिम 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 पाऊस पडते. घेते मी चहा पिऊन कडक आणि चहा पिल्यानंतर गव्हाचं पीठ तिंबून घेणार आहे. इकडं पीठ मळून झाले, आता इकडं भाजी शिजले. एकदम राईट पीठ मळून भाजी शिजली आहे. पोरांना डबे द्यावं लागते सकाळी लवकर, असता मग दिवसभर उपाशी राहतात लेकरं. आता गेली की फार 6 वाजताच येते. तर चला आता मी चपात्या करून घेते पटकन. त्याला खायला 2 अंड्याची पोळी करून देऊ लागले. काय माहीत आता किती वाजता तिथं लंच टाईम होते काय माहीत नाही, त्याच्यामुळं आता त्याला खाऊ घालून डबा देऊन पाठवते. चला मी पोळी करते अंड्याची. झाल्या बघा डब्याच्या चपात्या. आता याचा डब्बा बांधून घेते, मला पाठवते आता कॉलेजला. डब्बा झाला रेडी. वेदांत तुझा डब्बा.
Thank you.
Welcome.
Number घे.
Vedanta चालला आता कॉलेजला.
चल गिराणी.
चल bye Vedanta, tata tata, bye bye. चला रे बाबा, काम पडले आता. एवढे भांडे घासून घेते पटकन आणि वेदिकाचा डब्बा पण करायचा आहे. आता वेदिकाला मी सोडायला चालले शाळेमध्ये. घरचं काम तसंच आहे, भांडे, किचन आवरायचे, कपडे, फडशी. तर आता हिला सोडायला चाललो. वेदांतला त्याचे पप्पा सोडून आले, थोडं लय लांब असल्यामुळं वैतागले, त्याच्यामुळं मी चालले सोडायला. चला आता रोज आता हीच ड्युटी आहे आम्हाला.
दही आनंद घेतला जाऊन आले. आता मम्मी मला सोडते, पप्पा वेदांत.
उठायचं, डबे
<gasps> माझं खूप.
करायचं, आवरायचं पटकन, पोरांना सोडायचं. चला रोजची रुटीन आता हेच राहणार आमची.
कसा झाला रस्ता पावसानं, कच्च्या रस्त्यानं चालला. आणि ह्यांना गाडीची चावी द्या म्हणलं तर दिले नाही, तर नाही नाही गाडी नाही, रिक्षानं जायचं रिक्षानं असं म्हणले. अर्धा तास तर, अर्धा तास तर आम्ही त्यांना चावीसाठी हे केलं, पण चावीच काढून घेतलेत. आणि चावीच काढून घेतले, नाही घेऊन जायचं म्हणून. तर बघू काय होते. पप्पाला पाणी घ्या नाहीत वाटतं राणी. गाडी इकडं आल्या पाण्याची, काय अवघड आहे आता.
अरे माय गॉड,
चला आता सोडते हिला नेऊन. रस्ता तर काय नंबर 1 झालाय पावसामुळं.
नंबर वन. मला फिरून लावले ना.
किती दिवसानं पाऊस पडलाय रात्री, लय दिवसाने. चला आता सोडते. आम्हाला शाळेची व्हॅन भेटली, त्याच्यामध्ये बसून चालला. आता आले बघा वेदिकाला सोडून सोसायटीमध्ये. आता चाललो घराकडं. आता गेल्या गेल्या पटकन काम करून घेते भांडे ते. ऊन पडले आता, हडकून जाते रस्ता पूर्ण. आता आले घरी, आल्यानंतर आता तुमची भाऊजी करायले ताक. आता मी घेते पटकन आवरून हे कामं. किचन आवरून झालं पूर्ण, किचन बिचन पुसून घेतले, हो का भांडे घासले. सकाळपासून काम करण्यात दम नाही हाताला. आता वगैरे टेबल पुसून घेतले एवढं इथला. आणि वेदांनी इथे इस्त्री करून ठेवला, इस्त्री तिनं आता ही आल्यानंतर ही करते. आता वेदिकाला आणायला चाललो, टाईम डे झालाय. घरची टाकी संपली होती, टाकी घेतली. आता सगळं स्वयंपाक झाला आणि गॅसच गेला. मग दारापाशी गाडी आलती, घेऊन टाकले पटकन. तुमच्या भाऊजीला पण किती धावपळ करायला लावावं आपण बी. मग दारापाशी आलं तर म्हणून घेऊन टाकले. ते बी जीव आहे एक, एका जीवाला किती पळायला लावायचे आपण बी, बरोबर आहे का नाही? म्हणून घेतले टाकी घरीच. आता चालले वेदिकाला आणायला. थोडंसं गोलाईमध्ये पण जायचे, दाखवते मी गोलाईमध्ये काय घ्यायचे ते. चला मी जाते आता. चला आता मी चालले बाहेर गोलाईमध्ये, तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला मी काय घेणार आहे ते. चला आलो बघा गोलाईमध्ये. आता कुठं चालला, इथं आला शेल चालू आहे म्हणून बघू आता इथं शेल किती साड्यामध्ये 50% 10% म्हणला नाही डिस्काउंट. बघू आता काय म्हणतो. साड्या बघायला हिने असल्या चमकीच्या साड्या काढल्या. आता त्यांना काय पसंत आहे की काय नाही की, आता बघू आता कोणती पसंत येते ते. आता आता दुसऱ्या दुकानात आला, बघू आता इथं पसंत येतात का साड्या.
20,000ची साडी आहे काही. काय असं या 20,000च्या साडीमध्ये?
मला उगा आवडेल का एवढं?
हो का, हिनं घेऊन आल्या साडी 20,000ची.
चलो.
बघा हो का कशी दिसाले, कमेंटमध्ये सांगा. हिला साडी घ्यायची आहे.
हम्म.
नंदिनी, आणि ह्याची प्राइस? स्टॉप. दयानंद कॉलेजहून वेदांत आलाय. पहिल्यांदा तेवढ्या लांबून आलाय आहे ना. त्याचे काय पप्पा गेले नव्हते आणायला, मी आले होते गोलाईमध्ये, त्याच्यामुळे हे ना आला इथं. कसा आहे पहिला दिवस?
चांगला.
चांगला आहे. कसं वाटलं?
जरा वेगळं, जरा चांगलं.
हा.
चांगलं गेलं.
आता वेदिकाला घेतलेली आहे मी, आता घरी चाललो. जाऊन आता घरी.